नमस्कार मंडळी, आता सध्या सुरू आहे आषाढ महिना आणि आषाढ महिन्यातली पारंपरिक रेसिपी आहे ती आहे कापण्यांची. तर आज आपण तीच रेसिपी अतिशय सुंदररित्या बघणार आहोत, अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये. चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात आपण ही पारंपरिक रेसिपी कापण्या कशा करायच्या.
या ठिकाणी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला इथं अर्धा वाटी बेसन घ्यायचं आहे, ते पण मी चाळून घेतलेलं आहे. मोजून वाट्या घ्या, व्यवस्थित छान करा. वेलची, सुंठ पावडर मी साखर घालून बारीक केलेलं आहे, ती पिठी साखर आपल्याला पण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. यानंतर आपल्याला एका साईडला ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ओतायचं आहे आणि ते आहे ते गॅसवर आपल्याला मीडियम एकदम कोमट पाणी होईपर्यंत आपल्याला ते गरम करायचं आहे आणि चमच्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते जे गुळाचे खडे आहेत ते वितळले जातील. यानंतर आपल्याला एका साईडला 4 चमचे तेल घ्यायचं आहे, ते गरम करून घ्यायचं आहे आणि आपले जे पिठाचं मिश्रण आहे त्याच्यावर ते ओतायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही ते गरम तेल त्याच्यावर ओता. या ठिकाणी आपल्याला गुळाचं पण बघावं लागेल, थोडेसे खडे जे आहेत ते विरघळीत का ते पाहावे लागतील. त्याच्यानंतर आपल्याला हे मिश्रण चमच्याने, कारण तेल गरम असल्यामुळे तुमच्या हाताला पोळेल, ते आपल्याला चमच्याने हलवायचं आहे अगोदर. त्यानंतर तेल गार झाल्यानंतर आपल्याला या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं सर्व मिश्रण पिठाचं आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या प्रत्येक पिठाच्या कणाला आपल्याला हे तेल लागलं पाहिजे. त्याच्यामुळं आपण जे कापण्या बनवणार आहोत त्या अतिशय खुसखुशीत आणि छान होतात. बघा, तुम्हाला एकसारखं ह्या हातावर जर तुम्ही चोळून घेतलं सगळं पीठ, कोणताही पदार्थ करताना तुम्हाला जे तुम्ही मोहन टाकताय तेलाचं, ते तेल पूर्ण पिठाला एकजीव मिक्स झालं पाहिजे, तर तुमचा पदार्थ अतिशय सुंदर होतो. बघा, या पद्धतीनं आपल्याला पिठाचा असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे हातामध्ये थोडंसं दाबलं तर असं एक गोळा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर आपला वितळलेला गूळ जो आहे तो एक गाळणीने गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळामध्ये काही खडे किंवा काही असेल तर ते निघून जातं. बघा, त्यामुळे गाळून घ्यायचं आपल्याला आहे. यानंतर आपल्याला थोडं थोडं असं करत ते गुळाचं पाणी आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी एकदम ओतायचं नाही, कारण हे गोड पाणी असल्यामुळं पिठामध्ये जास्त पाणी बसत नाही, त्याच्यामुळं आपलं पीठ सैलसर होण्याची शक्यता असते. त्यामुळं हे जे गुळाचं पाणी आहे ते एकदम थोड्या थोडं करत आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण आपल्याला गुळाचा गोळा हा थोडासा घट्ट मळायचा आहे.
त्याच्यामुळं आपल्याला हे पाणी थोडं थोडं घालूनच मळावं लागेल. जर हे पाणी तुम्हाला थोडंसं कमी पडलं तर तुम्ही वरतून दुसरं पाणी वापरलं तरी, साधं पाणी वापरलं तरी चालेल बघा. अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा बनवायचा आहे, एवढा घट्ट बनवायचा आहे तुम्हाला. बघा इथं तुम्ही या पद्धतीने बनवायचा आहे आणि तो गोळा 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. यानंतर 10 मिनिटांनंतर तुम्हाला कढईमध्ये तेल ओतायचं आहे. या पद्धतीने तेल आपल्याला मीडियम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरमही नाही चालत आणि थंडही नाही चालत. मीडियम तेलाचं टेम्परेचर आहे, तापमान जे आहे ते मीडियम असलं पाहिजे बघा. यानंतर आपला हा पिठाचा गोळा छान मुरलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला आता लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही आहे. तुम्हाला पळपुटाला इथं तेल लावून घ्यायचं आहे अगोदर, त्याच्यावर थोडीशी खसखस पेरायची आहे. अशा पद्धतीनं खसखस टाकून आपल्याला हा गोळा त्याच्यावर ठेवून आपल्याला ही गोळा लाटून घ्यायचा आहे बघा. वरतून पण थोडी खसखस लावली तरी अतिशय छान होतं बघा. या पद्धतीनं आपल्याला ही लाटी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. जर तुम्हाला कापण्या अतिशय मऊ पाहिजे असतील तर तुम्ही ही जी पोळी आहे ती जाडसर लाटू शकता. जर तुम्हाला खुसखुशीत जास्तीचीच पाहिजे असेल तर तुम्ही पातळ लाटली तर त्या कापण्या खुसखुशीत होतात आणि थोड्याशा कडकही होतात. जर तुम्हाला मऊ पाहिजे असतील तर ही लाटी जी आहे थोडीशी जाड ठेवली तर चालेल बघा मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, या कापण्या अतिशय सुंदर ज्या की तुम्हाला खूप आवडतील अशा आहेत. सर्व घरातल्या सर्वांनाही पण कापण्या खूप आवडतील अशी रेसिपी आहे बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही केलेले पदार्थ कसे होतात, तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते पण मला कमेंट करून सांगा, त्याच्यावर सोल्युशन मी नक्कीच देईन बघा. ह्या कापण्या आपल्याला लाटत लाटत एकसारख्या हलवून एकसारखं सगळीकडे एकसारखं लाटून घ्यायचं आहे बघा. लाईक आणि शेअर केल्यामुळे आम्हाला उत्साह येतो की तुम्हाला नवीन नवीन पदार्थ करून दाखवायला सुद्धा आम्हाला आनंद होतो की बाबा हां, ह्या माझ्या मैत्रिणीला ही रेसिपी मला करून दाखवायची आहे, जेणेकरून आपल्या या सुगरणींचं कौतुक घरामधून सगळ्यांनी केलं पाहिजे एवढीच इच्छा आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअरिंग करा, कमेंट करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, की तुम्हाला आणखी काय शिकायचं आहे ते पण मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ती रेसिपी करून दाखवेन बघा. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या कापण्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा लाटी लाटून झालेली आहे आणि कापण्याचा आकार देत देत आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. जास्त मोठ्याही करायच्या नाहीत, जास्त लहानही करायच्या नाहीत, मीडियम साईजच्या ह्या आपल्याला कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. यासाठी बघा या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्या.
कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की आपल्या कापण्या किती जाड पाहिजेत किंवा किती पातळ. पातळ जरी केल्या तुम्ही, लाटी पातळ झाली तरीही छान होतात, मीडियम झाली तरीही छान होतात. तुम्हाला जशी हवेल तशी तुम्ही करून घ्या. या ठिकाणी बघा मी कशी केलेली आहे. एवढ्या जाडीची तुम्हाला लाटी बनवायची आहेत. ही कडकही होत नाही आणि जास्त मऊ पण होत नाही, ही मीडियम होती बघा. या एवढ्या जाडीच्या तुम्ही जरी केल्या ना तरी छान होतात, म्हणजे लहान मुलांना पण खायला छान वाटतात. कारण जास्त कडक केलं तर लहान मुलांना खाता येत नाही किंवा आपल्या घरात जे वयस्कर लोक आहेत त्यांना आपल्याला पातळ केले तर खाता येत नाही. त्याच्यामुळं थोडेसे मीडियम ठेवले तर लहान मुलांना, वयस्कर लोकांनासुद्धा खायला येतात. त्याच्यामुळं मी मीडियम केलेले आहेत. तुम्हाला आवडतील तशा तुम्ही करू शकता. आपल्याला तेलामध्ये अशा सोडायच्या आहेत, जास्त सोडायच्या नाहीत. आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित हलवता येतील एवढ्याच कापण्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत बघा मैत्रिणींनो. या ठिकाणी आपल्याला अगदी हलक्या हाताने तळायचे आहेत आणि हे गोड असल्यामुळे लगेच लाल होतं, त्याच्यामुळे मीडियम आचेवरच ह्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने राहिलेले जे आपल्या ज्या कापण्या आहेत त्याही तुम्ही करून घ्या. अशाच पद्धतीने बघा, खसखससुद्धा जास्तीची तेलामध्ये सुटलेली नाहीये. अशा पद्धतीने या ठिकाणी मी सगळ्या लाट्या लाटून अतिशय सुंदर अशा कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत मैत्रिणींनो. कशा वाटल्या बघा तुम्ही आणि नक्की करून बघा आणि तुमच्या कापण्या कशा झाल्या आहेत तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद मैत्रिणींनो.